शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोफत वीज पुरवठा योजना आणलेली आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मोफतमध्ये वीज मिळणार आहे. या योजनेची अंमलबजावणी एक ऑगस्ट पासून राज्यात होणार आहे. चला, ही योजना नेमकी काय आहे बघून घेऊया. पावसाळी अधिवेशन आणि पावसाळी अधिवेशनात शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवत असतात. या योजनेत त्यातीलच ही एक योजना आहे. या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना. मित्रांनो, या योजनेत तब्बल सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा केला जाणार आहे. तर चला, या योजनेबद्दल आपण जाणून घेऊया. शासन निर्णयानुसार महाराष्ट्र राज्यात मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख शेतकऱ्यांना कृषी पंप ग्राहक आहेत. या ग्राहकांना महावितरण कंपनी वीज पुरवठा करीत असते. त्याचबरोबर या ग्राहकांपैकी सोळा टक्के कृषी पंप ग्राहक असून ऊर्जेचा एकूण वापरा वापरापैकी सुमारे तीस टक्के ऊर्जेचा वापर शेतासाठी करत असतात. तर आता शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिनांक अठ्ठावीस जून दोन जूनमध्ये दोन हजार चोवीस रोजी पावसाळी अधिवेशन दरम्यान अर्थसंकल्पीय भाषणात काही मुद्दे मांडले होते. त्यापैकी क्रमांक शंभरवा मुद्द्यात त्यांनी शेतकऱ्यांना मोफत वीज दिली जाणार असा निर्णय घेण्यात आला. तर चला बघूया. भारतातील शेत मुख्यतः पावसाळा आहे, तर आपल्याला माहीतच आहे की पावसाळ्यात आपला शेत असते, पावसाळ्यात त्यांना पीक येतं याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात मोठ्या प्रमाणात बदल आहे होत आहे आणि याच कारणामुळे शेतकऱ्यांना मोठे नुकसान भोगावे लागत आहे. अशा अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकार आता मदत करणार. यामुळे आपले सरकार मुख्यमंत्री बळीराम वीज योजना सुरू करत आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना मोफतमध्ये वीज बिलेचा वीज मिळणार, विजेचा भार शासन उचलणार आहे. म्हणजेच राज्यातील सर्व सात पॉईंट पाच अक्षशक्तीय एच पी क्षमतेपर्यंतच्या शेती पंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवले जाणार आहे. याकरिता राज्य सरकारने चौदा हजार सातशे सात कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बळीराम मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेचा शासन निर्णय सुद्धा आलेला आहे आणि याची मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देणार. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही त्यावर बघू शकता आणि त्यामध्ये आणखी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे या योजनेबद्दल, कसा तुम्हाला यात अर्ज करायचा आहे आणि कशा प्रकारे तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. जर तुम्ही आतापर्यंत या योजनेचा जर नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. आणि तुम्हाला जर आणखीन व्हिडिओ पाहिजे असेल की नोंदणी कशी करायची तर कमेंटमध्ये सांगा, आपण नक्की त्यावर एक व्हिडिओ घेऊन येऊया. तर मित्रांनो, अशी ही एक योजना आहे मुख्यमंत्र्यांची, याला बळीराम मुख्यमंत्री बळीराम राजा मोफत वीज योजना. तर ही योजना शेतकऱ्यांसाठी खूप उपयोगी ठरणार आहे. ही या योजनेची अंमलबजावणी पुढच्या महिन्यात एक ऑगस्ट पासून करणार आहे अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की आपल्या मित्रांपर्यंत, शेतकरी मित्रांपर्यंत, भावांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.